नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना आपल्याला फक्त एकच ऑर्डर होती, पण त्यानंतर अशा पटापट ऑर्डर आल्या ना का आता पूर्ण घाई झाली आमची.
हो हो
आणि आता आम्ही ब्लॉगला करतो सुरुवात. तर लवकर फिश मार्केटमध्ये गेलो सकाळी आणि मासली वगैरे आणलेली आहे. तर चला कंटिन्यू राहा, आता तुम्हाला पटापट आम्ही कोणकोणती मासली आणली ती तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी आता मासली मी साफ करून घेतलेली आहे. आत्ताच्या ऑर्डरला आपल्याला दुपारपर्यंत यायचे आहेत ना स्नेहा.
हो.
तर हे बघा इथे आता चारकोपची तुम्हाला मी आता ऑर्डर दाखवते. अमित दादा आहेत, दादाने बघा kandivali charkop मधनं ऑर्डर केले. वी फास्टनी येणार ना स्नेहा.
हो.
तर 2 प्लेट कालवं सांगितले. कालवांची साईज बघा, एक नंबर साईज ना, म्हणजे खाणारा पण खुश होईल अशी साईज भेटलेली आहे.
हा, मस्त आहे.
2 सुरमई, 2 कालवा सांगितलेले आहेत आणि 1 प्लेट बोंबील सांगितलेलं आहे.
बोंबील हो.
तर ही झाली kandivali चारकोपची ऑर्डर. आणि ही बघा चिंबोरे बघा कसल्या मस्तपैकी भरलेले आहेत.
आज आणि साईज पण बघा काय दिले भारी ना.
हा, तर ही जी आहे ना ही आपल्या ताईने ऑर्डर केलेली आहे करंजाडेमधनं.
अच्छा.
इथे तुम्ही बघते पापलेट, तर भरलेला पापलेट kalambuli रोडपाली साईडनं ऑर्डर आलेली आहे.
हो.
तर भरलेला पापलेट आणि प्लस कोलंबी करी सांगितले आणि बोंबील फ्राय सांगितलेला आहे.
तरी बोंबील फ्राय. हा,
तर हे बघा साईज बघा पापलेटची पहिले तुम्ही, किती मोठी साईज आहे.
मस्त एकदम भारी.
एक ताई आहे ती कमेंट करत होती, सांगत होती एवढा महाग बोलते पापलेट ताई, तू मार्केटमध्ये जा आणि बघ जरा भाव करून या साईजचा पापलेट तुम्हाला कितीने भेटेल ते बघा पहिला.
या साईजची बघा आता.
हे फक्त 2 आहेत, आपल्या संध्याकाळी पण एक आहे ना.
हा, एक आहे.
2 पापलेट मी 950 रुपयाचं आणलेत आणि आपण लावतो किती प्राइस, 550 रुपये.
550 रुपये एक, म्हणजे 1100 रुपयाला दोन, तर 150 रुपये आम्हाला फक्त दोन पापलेट वरती भेटत आहे.
हा,
आणि जर आपली साईज छोटी असली तर आपण मग त्या अनुसार प्राइस लावतो, म्हणजे त्यांना सांगतो.
आणि प्लस कसं आहे माहितीये का, आता कसं आहे गरमीचा सीझन आहे, गरमीचा सीझन असल्यामुळे मासले खूप महाग झाले, महागच असते ना.
पापलेट महागच असतात, महागच असतात ना.
तर कसं असतं माहितीये का, आपण जोपर्यंत मार्केटमध्ये जाणार नाही, भाव नाही करत ना, तोपर्यंत आपल्याला काहीच कळणार नाही त्याचं.
समज. आणि कसं असतं, जेव्हा फ्रेश असते आणि थोडी कमी फ्रेश असते तेव्हा पण मग प्राइस थोडे चेंजेस होतात.
आणि पापलेट कसं 3 प्रकारचे असतात, साईज वरती असतात, 1 नंबर साईज, 2 नंबर साईज, 3 नंबर साईज. तर ही 1 नंबर साईज आहे.
1100 रुपयाला 1 किलो पण भेटतात. त्या दिवशी व्हिडिओ मध्ये तुम्ही दाखवलं ना किती छोटे छोटे पीसेस असतात ते.
हा, मग 1100 रुपयाला 1 किलो, त्याच्यामध्ये 15 पीस येतील. तर विचार कर ना मग.
काय करणार त्याचा?
हाणाला आम्ही पण आणू शकतो, पण आपल्याला ते फसवणूक नाही करायची आपल्या युट्यूब फॅमिली सोबत. हा, दोन पैसे आम्हाला कमी भेटतात ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, कारण आपले युट्यूब फॅमिली मागतोय, आपल्याकडनं ऑर्डर करतोय, दुसरं बाहेरचं पण नाही.
त्यांना टेस्टी टेस्टी फ्रेश फ्रेश खायला मिळतं.
हा मग तर चला मस्तपैकी आता मासली आम्ही साफ केलेली आहे, तर पटापट आता स्नेहा मॅरिनेशन करून घेते. हे बघा फायनली स्नेहाने मस्तपैकी मॅरिनेशन साठी बोंबील ठेवलेले आहेत आणि सुरमई पण ठेवलेली आहे.
हो.
तर सर्वात अगोदर आपल्याला चारकोपची ऑर्डर करायची आहे ना, Kandivali charkopची
हो. 2 सुरमई फ्राय करायचे, बोंबील फ्राय करायचे आणि कालवा 2 प्लेट.
कालवा मसाला 2 प्लेट.
हो, पटापट आता मी करून घेते.
तर हे बघा इथे जे पीठ घेतलेलं आहे ना, तांदळाचं पीठ आहे, आणखी रवा आहे.
तांदूळ पीठ, रवा, हळद.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हळद.
हो.
तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे बघा अशा प्रकारे. तर ही दुसरी सुरमई टाकलेली आहे, पहिली वाली मस्त फ्राय झालेली आहे आणि आता बोंबील पण फ्राय झालेले आहेत.
तर हे बघा 2 प्लेट कालवा मसाला एकत्र आणि साईज बघा काय एक नंबर आहे.
एक नंबर साईज ना.
मग मस्त.
तर हे बघा 2 प्लेटचे कालवं मस्तपैकी टाकलेले आहेत आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेते कालवणा स्नेहा.
तर हे बघा, आता स्नेहा ना दुसरी प्लेट बोंबीलची मॅरिनेशन करून ठेवते बोंबीलला. हे बघा, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे मित्रांनो. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तुमच्याजवळ आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा, नसेल तर ऑर्डर करा. तर हे बघा, त्यानंतर मस्तपैकी थोडीशी हळद टाकली, मस्तपैकी हळद <laughs> मस्तपैकी हा.
मस्तपैकीच असते आपली.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मस्तपैकी बोंबीलला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर हे बघा, कालवामध्ये पाणी बघा किती सुटलंय, थोडासा पण पाणी नाही टाकला, कारण स्नेहा म्हणाली होती याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, जो कालवा आहे ना त्याच्यातनंच पाणी निघणार आणि त्याच्यामध्येच मस्तपैकी मसाला तयार होणार ना.
हे बघ. आणि जे कसं असतं नवीन कुकिंग मध्ये येतात, म्हणजे ज्यांचं नवीन लग्न झालेलं असते त्यांना या गोष्टी माहिती नसतात.
हा,
ऍक्च्युली मला पण पहिले माहिती नव्हते, पण जेव्हा आपण करतो ना तेव्हा हळूहळू समजते. पण आता तुम्हाला मी सांगायला आहे की बघा पाणी टाकायची गरज नाही.
<laughs>
फर्स्ट टाइम जेव्हा आपण यूज करू अजिबात पाणी टाकू नका. मस्त याच्यातच सुकू द्यायचं, मग काय फ्लेवर आणि टेस्ट येते ते तुम्ही जेव्हा टेस्ट करणार तेव्हा तुम्हाला कळेल.
तेव्हा तुम्हाला समजेल.
हो.
पण एकदा नक्की ट्राय करा कालवा मसाला. जर तुम्हाला आमच्याकडनं ऑर्डर नसेल करायचं तर तुम्ही घरी बनवू शकताय. आम्ही खूप वेळा रेसिपी दाखवलेल्या आहेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती जवळजवळ 500 रेसिपी आहेत.
हा. हो,
तर कोणतीही तुम्हाला हवी असेल तर तुम्ही रेसिपी ट्राय करू शकताय.
ट्राय करू शकता.
रान मटन, पुन्हा युनिक रेसिपीज आहेत.
युनिक रेसिपीज पण आहेत. क्रॅब लॉलीपॉप पण आपण दाखवलंय, ते पण खाडीमध्ये दाखवलेलं, पण ते ना आता खूप टाइम झालाय, 2 वर्ष झाले असतील.
हा
एकदा दाखवूया आपण, म्हणजे ते खूप टेस्टी लागते क्रॅब ना लॉलीपॉप.
हा, क्रॅब मसाला, पुन्हा एक तू याची बनवलेली रेसिपी माहितीये लॉबस्टरची, तिले काय लिपेतेन का तिले तेबी तेन, बाबा बा काय भारी लागते.
तिबेटियन, हा, लाफिंग लाफिंग लाफिंग. इतकं हार्ड आहे ना, नेक्स्ट टाइम बनवलीच नाही मी ना, बरोबर ना?
हा
कारण ते कसं टाइम प्रोसेस पण भरपूर लागते त्याच्यासाठी, प्लस ते बनवून झाल्यावर जे टेस्ट असते ना, सानूला पण आवडलं, ह्यांना पण आवडलं, मी पण मस्तच.
हा, तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देते त्या व्हिडिओची, नक्की एकदा तुम्ही ती व्हिडिओ बघा आणि ट्राय करा रेसिपी. खरंच लजीज रेसिपी बनेल. वाटला काहीतरी, म्हणजे जेव्हा मी स्नेहाने म्हणजे त्यामध्ये दाखवलेलं आहे, जेव्हा स्नेहाने प्रिपेअर केली ना, म्हणजे बनवली ना, तर मला असं वाटत आहे की काय बनवलंय.
हा, काय
आणि जेव्हा तो बोलतोय ना, एक घास माझ्या तोंडामध्ये गेला, खरंच आजपर्यंत विसरलो नाही ती रेसिपीची टेस्ट.
एक नंबर खरंच.
एक नंबर झाली होती. झाली का आता?
हा, आता 2 मिनिटात आहे
तर हे बघा, आता दुसरी पण सुरमई आणि 2 मिनिटात तयार होणार आहे आणि कालवा मसाला जवळजवळ आता 5 मिनिटात रेडी होणार आहे ना.
लास्ट. हा, जो पण सुकणार नाही ना हे पूर्ण पाणी, तो पण नाही होणार.
हा ओके. तर ऑलमोस्ट तिन्ही पण रेसिपी झालेल्या आहेत कांदिवलीच्या अमित दादाच्या रेसिपी. आणि इथे आता स्नेहा पापलेट मॅरिनेशन करायला घेते, भरलेला पापलेट बनवायचा आहे.
हो.
आणि लगेच इथे आपला कोलंबी करी पण घेणार ना.
हा, कोळंबी करी पण घेणार आणि क्रॅबसाठी मसाला रेडी करूया वाटण.
ओके, तर चला मित्रांनो कंटिन्यू.
तर फायनली 2 सुरमई कंप्लीट झालेले आहेत फ्रायवाले. हलवा मसाला पण झालाय. हे बघा किती पाणी कमी झालं ना, पूर्ण आटलाय मस्तपैकी.
हो मस्त.
तर चला आता कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी पटापट पॅकिंग करूया आणि अमित दादाची ऑर्डर आपण we फास्टवाला येणार आहे त्याच्याजवळ देऊया. तर फायनली आता वी फास्टवाला दादा पण आलेला आहे. किती टाइम लागेल दादा?
तरी पकडा 2 ते 2.5 तास.
2 ते 2.5 तास लागतील.
हो हो.
kandivali charkop ना? ठीक आहे, आरामात जावा हा.
Thank you.
आणि टिफिन आहे हा, पाणी वगैरे पाहिजे का?
नाही, नको, धन्यवाद.
कारण भरपूर गरम करते ना बाहेर.
हो
तर 2 ते 2.5 तास लागतील ना?
हो.
ओके ओके, चला सावकाश जा दादा.
Thank you.
तर we फास्टवाले जवळ आपण ऑर्डर दिलेली आहे आणि आता स्नेहा इथे दुसऱ्या ऑर्डरला सुरुवात केलेली आहे. तर हा जो मसाला बनवते ना, हा मसाला पापलेट भरायचा आहे ना, त्याच्यासाठी मसाला बनवते. आणि बोंबील फ्राय. आणि इथे काय बनवले स्नेहा?
कोळंबी करी.
कोलंबी करी बनवण्यासाठी ठेवलेली आहे. अरे बघा मसाल्यामध्ये मस्तपैकी स्नेहा लजीज घरगुती अगदी स्पेशल मसाला टाकलेला आहे. मग त्यानंतर थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि मस्त पैकी मसाल्यानं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता जी ऑर्डर कंप्लीट करते ना स्नेहा, ही आपली kalambuli रोडपाली साईडची आहे आणि चिंबोरी मसाला पण आहे, पण त्याच्यामध्ये ताईने ग्रेव्ही जरा जास्त सांगितलेली आहे.
हो.
तर ही ऑर्डर आहे करंजाड्याची. कसला मोठा साईज आहे ना.
हम्म.
आणि बघा इथे कोलंबी करी पण झालेली आहे.
थंड होईल म्हणून आपण ओपन करून ठेवलेलं.
एक बघा दिसतात किती फुल भरलेले आज ना, हे बघ. खुश.
हे बघा, आणि असं नाही एकदम गरमागरम देणार, तर थोडासा आम्ही थंड करण्यासाठी ठेवणार, मग नंतर मी ऑर्डर द्यायला जाणार थंड झाल्यावरती. मित्रांनो फायनली रोडपाली, kalambuli रोडपाली साईडची ऑर्डर कंप्लीट केली आणि इथली आपली करंजाडेची तर ऑर्डर कंप्लीट झालेली आहेत. तर चला आता आपण डिलिव्हरी द्यायला जाऊया. भर उन्हामध्ये स्ट्रगल चालू करूया. तर आता आपण रोडपाली, kalambuli रोडपाली साईडला आलो पहिले ऑर्डर देण्यासाठी. तर दादांना मी आता फोन केला होता, तर दादा बोलले की 2 मिनिटात ऑर्डर घेण्यासाठी खाली येतात. तर आता आपण पहिले ऑर्डर देतोय आणि बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
हाय. एकदम मजेत.
तर दादाने आपल्याला ऑर्डर दिली होती आणि ही तुमची ऑर्डर.
धन्यवाद.
आणि जेव्हा फूड टेस्ट करणार ना तेव्हा नक्की सांगा कसं झालंय ते.
नाही. नाही.
आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली.
मी आहे पुण्याचा, पण तुमच्या ऑर्डरसाठी मी दादाकडे आलेलो इथे.
हां, अच्छा अच्छा, ऑर्डरसाठी आलात.
फक्त म्हटलं आलोय तर फूड टेस्ट करूया म्हणून ऑर्डर केलं.
अच्छा अच्छा अच्छा,
तुम्हाला 2 दिवसापूर्वीच ऑर्डर दिलेली.
हां हां, बरोबर बरोबर.
तर लेट रिप्लाय आला, पण तुम्ही डिलिव्हर केलं. धन्यवाद.
Thank you thank you thank you so much दादा. असंच प्रेमाने असंच सपोर्ट राहू द्या. फूड जेव्हा टेस्ट करणार तेव्हा नक्की फीडबॅक द्या.
फीडबॅक देईल तुम्हाला.
चला thank you. दुसरी ऑर्डर देण्यासाठी करंजाडेला चाललो आहोत. हा बघा काल भैरव मंदिर बघा. जय शंकर महाराज. तर आता आपण करंजाडेमध्ये आलो आहोत. मस्त डेव्हलप झालंय बघा karnjade. KFC वगैरे आहे बघा इथे. तर आता आपण आपल्या लोकेशन वरती पोहोचलो आहोत. ताई कुठे गेल्या?
नाही बरं.
अच्छा अच्छा अच्छा. तर मग ही तुमची ऑर्डर दिली, क्रॅब मसाला सांगितला होता. आणि टेस्ट केल्यावरती सांगा हा, एकदा फीडबॅक द्या कसं झालं. चला thank you. तर हे बघा मी आता ना फिश मार्केटला गेलो होतो मासली आणायला. आणि हे बघा मी येता येता स्नेहाने इथे भरलेला पापलेट बनवलेला आहे. उलवेचीच ऑर्डर आहे, 7:30 वाजेपर्यंत आपल्याला द्यायची आहे. आणि इथे काय कोलंबी भात बनवतेस ना, इथे कोलंबी भात बनवते आणि सुरमई फ्राय. तर फायनली आता उलवेची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. ही बघताय तुम्ही सुरमई करी आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी भात. आणि हे बघा आज तिसऱ्या सुद्धा भेटलेल्या आहेत. आता मी मार्केटला गेलो होतो म्हणून मला दिसल्या, तर त्या प्रीतीताईंना मी फोन केला तर प्रीतीताईंसुद्धा ऑर्डर दिली आहे आपल्याला. तर स्नेहा ती पण आता ऑर्डर कंप्लीट करते. तर आता उलवेची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला आता उलवेला आपण ही ऑर्डर देऊन येऊया. तर आता आपण उलवेमध्ये आलोत.
स्वप्नाली ताई म्हणून आहेत, ताई ऑर्डर केलेली आहे आपल्याकडनं जेवण.
हा, या या, हा हा.
स्वप्नाली ताई नमस्कार, कशात?
या, हॅलो हॅलो हॅलो, या ना.
हां हां, कशा आहात ताई तुम्ही?
बरी आहे, छान छान.
तेच माझ्या मुलीला मी सांगितलं की ह्यांचे आम्ही व्हिडिओ बघते मी तुमचे.
अच्छा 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 अच्छा, thank you, thank you so much.
हा, तेच.
नमस्कार दादा. नमस्कार बाबा.
हे माझे बाबा आहे.
अच्छा अच्छा
बाबांना खूप सुद्धा खूप मासे आवडतात आणि आईला स्पेशली खूप छान मासे आवडतात.
अच्छा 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 अच्छा
आणि ती एकसारखी बोलते की आपण मागवूयात मागवूयात, तर मग ह्यावेळेस ती इथे माझ्याकडे आली तर मग मी मागवले.
अच्छा
खूप छान काम करता तुम्ही.
अच्छा अच्छा, thank you, thank you, thank you so much.
Thank you so much.
ते तुमच्या
नमस्कार बाबा, कसे आहात? बरे आहेत ना?
बाबा बघा, बसा बसा.
नाही नाही, मला थोडंसं काम आहे, ऑर्डरच आहेत भरपूर आज, तर त्याच्यामुळे.
बसा. हो का?
आणि तुमची ऑर्डर घ्या.
Thank you so much.
अच्छा, आणि जेव्हा तुम्ही फूड टेस्ट करणार ना ताई, तेव्हा एकदा आम्हाला फीडबॅक नक्की द्या कसं झालंय ते.
हां,
हां,
हा.
नक्की नक्की.
आणि thank you so much, तुम्ही आमच्याकडनं जेवण ऑर्डर केलं. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. चला, thank you, thank you, thank you so much.
Thank you, all the best.
नाही, छान व्हिडिओ छान करता.
चला चला.
हो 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 हो.
जेवण वगैरे तुमचं स्नेहा करते ना जेवण, तेवढं आम्ही बघते कशी करते कशी नाही, म्हणून म्हणून मी म्हणाले यांच्याकडनं
हां हां, अच्छा अच्छा,
हां,
मागूया आपण.
thank you.
तुम्हाला पाणी वगैरे काही देऊ का?
नाही नाही नाही, जायचं आहे मला, थोड्या ऑर्डर आहेत ना.
अच्छा, चालेल.
चालेल, चला चला, thank you, thank you.
Thank you, bye
बघा मित्रांनो, फायनली स्नेहाने शेवटची ऑर्डर पण कंप्लीट केलेली आहे. इथे तुम्ही बघताय 2 तिसऱ्या प्लेट आहे आणि इथे तुम्ही बघताय बोंबील फ्राय आणि इकडे तुम्ही बघताय कोलंबी फ्राय. तर चला आता we fast delivery boy येणार आहे, तर त्याच्याजवळ ही द्यायची. तर आता आपण सेक्टर 2 मध्ये आहोत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. बस मजेत.
तर हे दादा आहेत आणि दादांचं नाव आहे प्रवीण. आणि दादांनी ना एकदा आपल्याला वडापावची व्हिडिओ बनवण्यासाठी सजेस्ट केला होता आणि आपण ती बनवली सुद्धा आणि त्याच्यावरती 1 मिलियन व्ह्यूज सुद्धा आले. मग तुम्ही आम्हाला सजेस्ट केला आणि आम्ही व्हिडिओ बनवली, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान.
खूप छान वाटलं ना?
मस्त वाटलं.
आणि दादाने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलेला आहे. ही तुमची मसाल्याची ऑर्डर, 2 किलो मसाला सांगितला होता, 2 किलो मसाला आहे.
हो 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 हो.
आणि याच्या अगोदर पण तुम्ही मसाला घेतलाय, तर दादा एकदा आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगू शकता मसाला कसा आहे?
मसाला एक नंबर, एक नंबर मसाला. बिंदास डोळे बंद करून घ्या. एकदा मसाला घेतला ना, तुम्ही दुसरा मसाला घेणारच नाही. मग व्हेज असो, चिकन असो, मटन असो, सगळ्यासाठी एकच मसाला.
Thank you, thank you,
Sneha लजीज. तो नुसतं तुमचं रुचकर जेवण रुचकर नाही बनवणार, तर लजीज बनवणार.
thank you, thank you so much दादा. खूप छान वाटलं भेटून आणि असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. चला भेटू, thank you.
Thank you. Wait. Thank you.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
bye bye.